नमस्कार प्रेक्षक हो, जीवन हा एक प्रवास आहे जो शोधाने भरलेला असतो. काहींना हा मार्ग सहज मिळतो, तर काही जण अनेक वळणं घेत घेत अखेर सत्याच्या प्रकाशात पोहोचतात. आज आपण ऐकणार आहोत अशाच एका शोधयात्रेची कहाणी, बाबूराव शंकर येडेकर, जिल्हा सातारा, तालुका खटाव, गाव दगडवाडी यांची. लहानपणापासूनच त्यांना भक्तीची ओढ होती. वडिलांमुळे वारकरी संप्रदायाची शिकवण मिळाली. हरिपाठाचे वाचन, दत्तभक्ती हे सगळं त्यांनी मनापासून केलं. पण एक प्रश्न त्यांना सतत भेडसावत होता, खरं समाधान आणि मोक्ष कुठे मिळेल? या शोधात त्यांनी संत कचरनाथ महाराजांकडून गुरुदीक्षा घेतली. वेगवेगळ्या साधना केल्या, पण समाधान मिळालं नाही. मग 2020 मध्ये कोरोनामुळे क्वारंटाईन असताना यूट्यूबवर त्यांना संत रामपालजी महाराजांचे सत्संग ऐकायला मिळाले. त्यांनी पूर्ण सृष्टीरचना विषयक प्रवचन ऐकलं आणि त्यांच्या मनात नवीन विचारांची जागृती झाली. ज्ञानगंगा पुस्तक मागवलं, संपूर्ण वाचलं आणि लगेचच नामदीक्षा घेण्याचा निर्णय घेतला. नामदीक्षेनंतर त्यांच्या परिवारात वादविवाद पूर्ण थांबले. तंबाखूचं व्यसन सहज सुटलं. शारीरिक त्रास, पोटदुखी, पित्ताच्या समस्या सर्व नाहीशा झाल्या. मनाची शांती, भक्तीचा खरा अर्थ आणि जीवनाचा वास्तविक उद्देश मिळाला. बाबूराव शंकर येडेकर यांचा हा अद्भुत अनुभव, याबद्दल अधिक जाणून घेऊया त्यांच्याच तोंडून.
नमस्कार.
सत साहेब.
आपलं नाव?
माझं नाव बाबूराव शंकर येडेकर.
आपण कुठून आलात?
महाराष्ट्र राज्यात जिल्हा सातारा, खटाव तालुका, गाव दगडवाडी येथून मी आलो आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत रामपाल महाराजांची गुरुदीक्षा मी 29 डिसेंबर 2020ला घेतली.
आपला व्यवसाय काय आहे?
माझा व्यवसाय सरकारी नोकरी.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर मी वारकरी संप्रदायाची भक्ती करत होतो आणि दत्ताची मुख्य भक्ती करत होतो.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपण आधीपासूनच भक्तिमार्गात होतात. सर्वप्रथम आपण वारकरी संप्रदायाची भक्ती करत होतात, त्याचप्रमाणे दत्तांना आपण गुरु मानले होते आणि त्यांचीसुद्धा आपण सेवा करत होतात. तर हे सगळं चालू असताना आपल्याला संत रामपालजी महाराजांचा मार्ग कसा कळाला आणि आपण त्यांच्या मार्गाकडे कसे वळालात?
मला लहानपणापासून भक्तीची आवड होती, कारण माझे वडील वारकरी संप्रदाय असल्यामुळे आणि वडील बी नितनेमानं पंढरपूरच्या पांडुरंगाची भक्ती करायचे आणि त्यांनी मला हरिपाठचा वाचन रोज पाठांतर करायला शिकवलेलं आणि त्यातून मला एक भक्तीची आवड निर्माण झाली. आणि भक्तीमध्येच मला कळलं की म्हणजे ज्ञानेश्वरीच्या 15 अध्यायात ज्ञानेश्वर माऊलीने भरपूर काय सांगितले गुरुबद्दल, सद्गुरूबद्दल. तसंच गुरुचरित्रामध्ये सद्गुरूबद्दल भरपूर काय माहिती सांगितली आणि त्यामुळं मनाला वाटायचं की आपल्याला सुद्धा असे सद्गुरू तारणारे सद्गुरू भेटावेत म्हणून मी खूप सद्गुरूंचा शोध घ्यायचो. तर मला मी शोध घेत असताना मी नाशिकजवळ एक भोयगाव येथे याच्या अगोदर संत कचरनाथ महाराज म्हणून होते, त्यांची गुरुदीक्षा घेतली होती. पण त्या गुरुदीक्षेतून मला एवढा काय म्हणजे मानसिक समाधान किंवा माझ्यातील कुठले दुर्गुण असं कमी व्हायचं असं काही लक्षण नव्हतं. मी खूप त्यांचे बी गुरुमंत्राचा जप करायचो, मनापासून करायचो, पण त्याच्यातून मला कुठलाही लाभ झाला नाही. त्याच्यानंतर मी 2020ला ऑगस्टमध्ये कोरोनाबाधित झालो होतो आणि कोरोनाबाधित झाल्यानंतर मला क्वारंटाईन केलं होतं. क्वारंटाईन केल्यानंतर मी सेपरेट रूममध्ये असताना मला तिथे एकटं असल्यामुळं काहीतरी यूट्यूबवर बघण्याची इच्छा व्हायची. मग ते यूट्यूबमध्ये मी आध्यात्मिक असल्यामुळे आणि धार्मिक असल्यामुळे मी आध्यात्मिकच जास्त पाहायचो. तर त्याच्यात मला परमात्मा रामपाल महाराजांचं हे सत्संग ऐकायला मिळालं आणि तो सत्संग मी अगदी पहिल्यापासून सुरुवात लास्टपर्यंत सृष्टीरचनेचा सत्संग ऐकला. ऐकल्यानंतर मला खूप काही त्याच्यातून समजलं आणि समजल्यामुळं मला म्हणजे त्याच वेळी माझ्या मनात एक प्रकारचं वेगळंच म्हणजे चैतन्य निर्माण झालं. मग मी रोज नेमानं ते सत्संग ऐकायला लागलो. ऐकायला लागल्यानंतर आठवड्याभरात मला वाटलं की आपण आता हे ते त्याच्यात पट्टी यायची आणि तुम्हाला ती ज्ञानगंगा पुस्तक फ्री मिळेल असं त्याच्यात ॲड यायची. मग त्याप्रमाणे मी ज्ञानगंगा पुस्तकाची लगेच मोबाईलवरनं मागणी केली. पुस्तक दिल्यानंतर मी ते पुस्तक सुरुवातीपासून पूर्ण वाचून काढलं. वाचल्यानंतर मला खूप काय म्हणजे त्यातलं समजलं, कारण आध्यात्मिक आधीच अगोदर असल्यामुळंच मला सर्व काय म्हणजे लगेच विचार ते डोक्यात पटले आणि परमात्माचे सगळे विचार अगदी मनापासून पटले. त्यामुळे मी ह्या भक्ती मार्गात लवकरात लवकर याचा विचार केला. आणि तिथं म्हणजे त्या एका महिन्यात मला तर ते कोरोनाचा एकतर काहीच त्रास झाला नाही. कोरोना बाधित झालो होतो, क्वारंटाईन होतो, पण मला कुठलाही त्रास झाला नाही. ते सत्संग ऐकत असल्यामुळं आणि परमात्माची भक्ती समजली. आणि त्यानंतर दहिवडी या ठिकाणी नामदीक्षा केंद्रावरती आलो आणि मी त्या ठिकाणी मग परमात्माचं नामदीक्षा घेतली.
तुम्ही सांगत आहात की अगदी सुरुवातीपासूनच आपण भक्तिमार्गात होतात. संत रामपालजी महाराजांचं तुम्ही सत्संग यूट्यूबच्या माध्यमातून ऐकलं आणि त्यांच्या ज्ञानाकडे आपण आकर्षित झालात. तर असं काय ज्ञान संत रामपालजी महाराज आज देऊ पाहत आहेत की ज्यामुळे श्रद्धाळू त्यांच्याकडे आपोआपच वळला जातो?
परमात्माची संत रामपाल महाराजांची भक्ती साधना ही जी आहे ही अत्यंत म्हणजे पवित्र आहे आणि बिलकुल सर्व अगदी शास्त्र अनुकूलित आहे. जे शास्त्रात प्रमाणित आहे तेच ते भक्ती साधना देतात परमात्मा. आणि गीतेमध्ये सांगितलं आहे त्याप्रमाणे म्हणजे 8व्या अध्याय सांगितलं आहे ओमचा जप आहे. त्याच्यानंतर 15वा अध्याय सांगितलं आहे गुरु भक्ती कशी आहे, कशी करायची, काय करायची, त्याचं 15व्या अध्यायात 1 ते 4 श्लोकामध्ये सांगितलं आहे. त्याच्यानंतर 17व्या अध्यायात तो मंत्र सांगितला आहे, पूर्ण परमात्माच्या भक्तीचा मंत्र आहे. त्यामुळं हे अगदी पटण्यासारखं आहे. आणि ही कोणीही ज्यांनी जो कोणी ही भक्ती ऐकल, जो कोणी हा परमात्मा संत रामपाल महाराजांचे विचार ऐकल त्याला हे पटलंच पाहिजे. असं अगदी अज्ञानात अज्ञान जरी व्यक्ती या ठिकाणी आला तरी त्याला हे विचार पटणार. फक्त त्यानं वाचलं पाहिजे किंवा ते ऐकलं पाहिजे.
जोपर्यंत कोणी तो परमात्माचे विचार ऐकत नाही तोपर्यंत हे कळणार नाही. जे कोणी असेल त्यांनी फक्त हे ऐकावं असं माझी नम्रतेची विनंती आहे लोकांना बी.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराज शास्त्रांच्या अनुसार भक्ती सांगतात, गीता, वेद, पुराण या ठिकाणी जे धार्मिक ग्रंथ आहेत सर्व पवित्र धर्मग्रंथामध्ये, त्यातून संत रामपालजी महाराज ज्ञान सांगतात. तर मला हे विचारायचं आहे की आज महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर ज्ञानेश्वरीला एक मोठं स्थान आहे. संत ज्ञानेश्वरांनी जे काही मार्ग सांगितला, विठू माऊलीने जो काही मार्ग सांगितला, त्या मार्गामध्ये आणि आजच्या घडीला संत रामपालजी महाराज जो सांगतात त्यामध्ये असं काय फरक आहे आणि साधक या दोघांमध्ये तुलना काय करू शकेल की जेणे तो निर्णय घेऊ शकतो की मला खरा वास्तविक मोक्षाचा मार्ग कोणता आहे आणि कुठल्या प्रकारची भक्ती त्यांनी करायला हवी?
वारकरी संप्रदायामध्ये काय आहे, त्रिगुणामधील सत्वगुणाची भक्ती सांगितली आहे. सत्वगुण म्हणजे विष्णूची भक्ती, विष्णू म्हणजेच पंढरपूरचे पांडुरंग, आणि पांडुरंगाची भक्ती म्हणजे रामकृष्ण हरी हा मंत्र किंवा ओम भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र फक्त विष्णू लोकापर्यंत जाणारा मंत्र आहे. म्हणजे ही भक्ती काही चुकीची नाही, परंतु पूर्ण नाही. आणि पूर्ण होण्यासाठी सद्गुरू रामपाल महाराजांची भक्ती घ्यायची आहे. पूर्ण व्हायचं आहे म्हणजे 17व्या अध्यायातील 23वा श्लोक जे म्हणतोय की ओम तत्सत इति निर्देशा, तर ओम तत्सतचा उच्चार दुसरं कुठलेही संत देत नाही. आणि परमात्मा सद्गुरू रामपालजी महाराज जे उच्चार देतात ओम तत्सतचा, तो प्रमाणित आहे. आणि परमात्मा कबीर परमेश्वरांनी आपल्या पाचव्या वेदामध्ये तो मंत्र त्याचा उच्चार सांगून दिलेला आहे. आणि त्याप्रमाणे परमात्मा सद्गुरू रामपाल महाराज आपल्याला सद्भक्ती देतात आणि ह्या भक्तीनंच आपला मोक्ष होऊ शकतो, वर्ण नाही. आता बघा, परमेश्वर सद्गुरू रामपालजी महाराज प्रथम मंत्र जे देतात, आपलं शरीर सगळं शुद्ध होतो. त्याच्यामध्ये आपल्याला 5 देवांची भक्ती ऑलरेडी करायला देतात, म्हणजे साधना देतात ते. म्हणजे दुर्गा मातेची साधना देतात, शंकराची साधना देतात, विष्णूची साधना देतात, ब्रह्माजीची साधना देतात आणि गणेशजीची साधना देतात. तर ह्या देवांच्या साधनेनं काय होतं, आपलं शरीर शुद्ध होतं. म्हणजे आपण जे जे शरीर जे वापरतो परमेश्वराने दिलेलं, हे शरीराचा वापराच्या बदल्यात आपण जे टॅक्स द्यायचा आहे तो टॅक्स त्यांच्या मंत्राचे उच्चारण आपण देत असतो. ह्या 5 देवांची भक्ती म्हणजे जन्ममरणाचा फेरा चुकवत नाही. तर आपण त्या देवात जाऊन काय दिवस देव बनून राहू शकतो, त्यांचे गण बनून राहू शकतो. म्हणजे तुम्ही विष्णूची भक्ती केली तर विष्णू लोकात जाऊन विष्णू गण म्हणून राहचाल. आपण विष्णू लोकातच जाऊ शकतो किंवा शंकराची भक्ती करणार आहे तो शंकराच्या शिवलोकात जाऊ शकतो किंवा गणेशजीची भक्ती करणार गणेश लोकात जाऊ शकतो. ह्याच्या पलीकडे नाही, पर तो मोक्ष त्याचा होत नाही. त्याला त्याचे पुण्य संपल्यानंतर, पुण्यकर्म संपल्यानंतर, त्याची भक्ती साधण्याची जी कॅपॅसिटी संपल्यानंतर त्याला पुन्हा जन्म घ्यावा लागतो. मग तो पुन्हा लक्ष 84 योनीत जाणार. पर तुमचा जन्ममरणाचा फेरा हा कधीच चुकवणार नाही. आणि त्याच्या पुढं आपल्याला मग परमात्माची भक्ती जे परमात्मापर्यंत पोचायचं आहे, परमेश्वराच्या घरी जायचं आहे आपल्याला, म्हणजे सतलोकात, हा जन्ममरणाचा फेरा चुकवणारी भक्ती आहे. तर हे भक्ती फक्त पूर्ण करण्यासाठी संत रामपाल महाराजांची भक्ती घ्यावी. श्रीमद भागवत गीता हा हिंदू धर्माचा अगदी पूर्ण आणि पवित्र ग्रंथ आहे आणि त्याच्यातून हा मंत्र दिलेला आहे. त्यामुळं हे एकदम शास्त्रानुकूल साधना आहे. ओम तत्सत, ओम तत्सत हा मंत्र श्रीमद भागवत गीतेतील शास्त्रानुकूल मंत्र आहे. शास्त्र म्हणजे 17व्या अध्यायात तो मंत्र 23व्या श्लोकात स्पष्ट सांगितलेला आहे परमेश्वरानं. आणि तो मंत्र सद्गुरू आपल्याला म्हणजे योग्य उच्चारानं आणि योग्य पद्धतीनं त्याचा उच्चार करायला देतात आणि त्या मंत्राचा उच्चार केल्यानेच आपण फक्त म्हणजे आपला मोक्ष होऊ शकतो. आणि तो मंत्र फक्त परमात्मा रामपाल महाराजच देतात. ह्याच्यानंतर तर आपल्याला माहितीसाठी सांगतो की नामदेव महाराज हे आपल्या महाराष्ट्रातले पांडुरंगाचे परमभक्त होते आणि अगदी नजीकचे भक्त होते. कारण नामदेव महाराज हातून पंढरचे पांडुरंग भोजन करत होते, असं त्यांच्या जीवनकार्यात उल्लेखनीय आहे. तर ते नामदेव महाराजसुद्धा त्यांनीसुद्धा भक्ती हे कबीर परमेश्वराचे नंतर घेतले होते. कबीर परमेश्वराचे शिष्य झाले होते आणि कबीर परमेश्वरांनीच त्यांना म्हणजे मोक्षाचा मंत्र दिला होता. त्याच्या अगोदर ते म्हणजे त्यांनी जो जो गुरु केले होते फक्त ओमचा उच्चार मिळाला होता त्यांना, नामा छिपा ओम तारी. आणि त्याच्यानंतर परमेश्वरानं मग त्यांना पुढला मंत्र दिला. तर पुढचा मंत्र कबीर परमेश्वराने दिला होता आणि ओम मंत्र त्यांच्या पहिल्या गुरूंनी दिला होता. तर ओमपासून त्यांची मुक्ती होत नव्हती आणि ते मुक्ती करणारा मंत्र ते ज्यावेळेस नामदेव महाराज म्हणजे पंजाब प्रांतात गेले आणि पंजाब प्रांतात त्यांनी आपलं भरपूर आयुष्य तिथं व्यतीत केलं, लोकांना तिथं म्हणजे भक्तिमार्गाला लावलं आणि त्यावेळेस त्यांना कबीर परमेश्वर सद्गुरूपात भेटले, त्यांनी त्यांना पुढचा मंत्र देऊन त्यांना मोक्षाचा मार्ग दाखवला होता. ही भक्तिसाधना आपल्या महाराष्ट्रातल्या भक्तिसाधनेच्या बरोबर बराबर आहे, परंतु पूर्णत्वाची भक्ती आहे. हे एकदम शास्त्रानुकूल साधना आहे. शास्त्रानुकूल साधना असल्यामुळं तुम्हाला ह्याच्यात काय आहे, ह्याच्यात कुठलाही पाखंडवाद नाही, एकदम सिंपल आणि सरळ वे आहे. तर कुठला व्रत करायला लागत नाही, कुठलं वैकल्पिक ताप करायला लागत नाही, कुठलं म्हणजे ध्यान धरून बसायला लागत नाही. तर चालता बोलता भक्ती करायची सांगतात परमात्मा. एकदम सिंपल वेनं तुम्ही आपला संसार करीत करीत करू शकताय, व्यवसाय करीत करीत करू शकताय. फक्त ते जे नियम देतात परमात्मा त्या नियमात राहायचं आहे.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराज शास्त्रोक्त भक्तीचा मार्ग सांगतात आणि जे गीतामध्ये, जे वेदामध्ये, पुराणांमध्ये जे सांगितलेलं आहे, परमेश्वर ज्याची व्याख्या केलेली आहे, जे गुरुमंत्र सांगितले आहेत, तेच वास्तविक मंत्र आज समाजाला देऊन त्यांच्यामध्ये भक्तीचं बीज आज संत रामपालजी महाराज टाकत आहेत आणि खऱ्या अर्थाने मोक्षाचा मार्ग आज दाखवत आहेत. मला हे विचारायचं की ह्या मार्गावर जर जेव्हा साधक चालतो तर ऐकण्यात येतं की बरेचसे त्याला शारीरिक, मानसिक, आर्थिक स्वरूपात बरेचसे लाभ प्राप्त होतात. तर आपल्यालासुद्धा जेव्हा आपण या मार्गात आलेत त्यानंतर आपल्याला आपल्या जीवनामध्ये काय काय बदल आढळलेत आणि त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या जीवनामध्ये आपल्याबरोबरच आपल्या फॅमिलीलासुद्धा या सद्भक्तीमुळे काय काय अनुभव आलेत?
मी ही भक्ती साधना स्वीकारल्यापासून माझ्यात अनेक काही बदल घडलेत. माझ्या घरात म्हणजे हमेशा वादविवाद व्हायचे आमच्यावरती, म्हणजे करणीबाधाचा प्रसार होत माझ्या धर्मपत्नीवरती, माझ्यावरती. त्यामुळे आमच्यात हमेशा आठवड्यातनं 4 दिवसातनं अत्यंत कठोर म्हणजे टोकाचे वादविवाद व्हायचे, टोकाचे भांडणं व्हायचे. परंतु ते सगळं काय आता शांत झालेलं आहे एकदम. म्हणजे कुठलाही आता वाद होत नाही, कुठले विवाद होत नाही. माझी मिसेस बी आजारी होती, तर त्या आजारातून आता ते एकदम मुक्त झालेले. आणि मला जे काय तंबाखूचं व्यसन होतं ते तंबाखूचं व्यसन माझं पूर्ण सुटलेलं आहे. मला तंबाखू म्हणजे इतकं व्यसन होतं कठोर की मी आर्मीमध्ये होतो आणि आर्मीमध्ये असताना मी ट्रेनिंगमध्ये मला माझ्या वस्तादांनी माझ्या तोंडात तंबाखूची पूर्ण पुडी भरून ठेवली, 2-2 तास उभं केलं, परंतु तरीसुद्धा ती माझी तंबाखू व्यसन सुटलं नव्हतं. म्हणजे कितीतरी वेळा तरी मला असं प्रसंग आला की मी आमच्या सैनिक समिलामध्ये बसल्यानंतर तंबाखू खाऊन बसायचो आणि ते तंबाखूचे मी गुटके घ्यायचो, म्हणजे गिळायचो किंवा मग ते आपल्या हात रुमालात मी ते हे करायचो. एवढ्यापर्यंत म्हणजे एवढे गलिच्छ ते तंबाखू व्यसन आहे की त्याच्या पेक्षा घाण असं कुठलंच व्यसन नाही. तर ते व्यसन मला सोडवायचा खूप इच्छा होती आणि ते हो सुटत नव्हतं. हे व्यसन जे माझं संत रामपालजी महाराजांच्या भक्तीत आल्यानंतरच सुटलं. त्याच्या अगोदर माझं कितीतरी प्रयत्न केले, किती वेळा मी तंबाखूची पुडी फेकून दिली, कितीतरी वेळा तोडून टाकली, पण कधीसुद्धा म्हणजे ते 2 दिवस खायचो नाही, तिसऱ्या दिवशी ती इच्छा व्हायचीच. तर हे सर्व माझं म्हणजे म्हणजे महत्त्वाचा हा लाभ आहे माझा. आणि त्याच्यानंतर आध्यात्मिक लाभ आहे. आध्यात्मिक लाभ म्हणजे ह्याच्यापेक्षा मोठा लाभ म्हणजे दुसरा काहीच नाही माणसाच्या जीवनात. माणसाचं जीवनच त्याच्यासाठी आहे की भक्ती करून योग्य प्रकारे म्हणजे शास्त्रानुकूल भक्ती करून परमात्मा परमेश्वरापर्यंत पोचायचं आणि त्याच्या म्हणजे सतलोकात जायचं. तर ही भक्ती साधना दुसरे कुठलेही संत देऊ शकत नाहीत आणि ह्या पृथ्वीवर नाहीत बी. तर माणसाचा जन्म असतो हा फक्त आणि फक्त मोक्ष करून घेण्यासाठी, आणि तो मोक्ष करून देणारा मार्ग परमात्मा सद्गुरू रामपाल महाराजच देतात.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपल्याला अगदी सुरुवातीपासूनच तंबाखूचं व्यसन जडलेलं होतं आणि ते व्यसन सोडवण्यासाठी आपण बरेचसे प्रयत्न केले, परंतु त्या व्यसनातून आपल्याला कधीही आपण त्यातून बाहेर आले नाहीत. आणि केवळ संत रामपालजी महाराजांकडनं जेव्हा आपण नामदीक्षा घेतली, गुरुमंत्र घेतली, त्यानंतर आपल्याला त्यातून आपण बाहेर आलात आणि आज आपण या व्यसनापासून दूर आहात. मला हे विचारायचं आहे, हे कसं काय शक्य होतं? एखादा व्यक्ती इतका व्यसनाधीन असताना केवळ संत रामपालजी महाराजांकडनं त्यांनी गुरुदीक्षा घेतली आणि त्याच्यामुळे त्याची व्यसनाची जी लत होती ती सुटली, हे कसं काय शक्य आहे?
अहो, सद्गुरू रामपाल महाराज हे साक्षात परमेश्वर आहेत आणि त्यांच्या मुखातून निघणारा गुरुमंत्र म्हणजे तो परमेश्वराच्या मुखातून निघणारी वाणी, आणि ती आपल्याला डायरेक्ट त्याचा उच्चार करण्यासाठी दिली जाते. तर त्या मंत्रानं काय शक्य नाही, सगळं काय शक्य होऊ शकतं. म्हणजे अशक्य ते शक्य करतो तो फक्त परमेश्वरच, बाकी कोणी करू शकत नाही. विज्ञान करू शकत नाही ना कोण तुमचं दुसरं कोणी काय करू शकत नाही. फक्त अशक्याला शक्य करणारे परमेश्वर असतात. म्हणून संत रामपालजी महाराज मानव नसून ते एक साक्षात परमेश्वर आहेत आणि त्यांची गुरुदीक्षा घेतल्याने हा म्हणजे काही साध्य होतं. तर ही तंबाखू माझं नॉर्मल क्षुल्लक व्यसन होतं, ते सुटायला काय प्रॉब्लेम आहे.
तर अशा अनेक म्हणजे माझे मानसिक लाभ झाले, शारीरिक लाभ झाले. आता मला शारीरिक म्हणजे मला सारखं माझं पोट दुखायचं, तर ते पोट दुखायचं आता बंद झालं आहे. त्याच्यानंतर मला पित्ताचा जास्त त्रास व्हायचा, आता पित्त माझं म्हणजे एवढं मला पित्ताचा त्रास होत नाही आता. अशा अनेक व्याधी कमी होत चालल्या ते माझ्या. आणि जसं तो मंत्राचा उच्चार करेल तसं सगळं काही हे होतं आहे.
सर, जसं तुम्ही सांगतात की वास्तविक रूपामध्ये संत रामपालजी महाराजांचे गुरुमंत्र देतात, त्या गुरुमंत्रामध्ये एवढी शक्ती आहेत की ते परमेश्वराच्या मुखातून येणाऱ्या वाणीप्रमाणे ती साधकावर असर करते आणि त्याला व्यसनापासून दूर करते, परावृत्त करते. आणि अशा प्रकारे आज समाजामध्ये जे जे संत रामपालजी महाराजांचे अनुयायी झालेले आहे ते व्यसनमुक्त झालेले आहे. आणि हे एक अनमोल कार्य संत रामपालजी महाराज आज भारतासाठी नव्हे तर पूर्ण जगासाठी आज या धर्तीवर करत आहेत. तर ह्या आपल्या अनुभवातून आपण आपल्यासारखे जे व्यसनाधीन लोक आहेत, जे व्यसन सुटण्यासाठी बरेचसे प्रयत्न करतात पण ते व्यसन आजपर्यंत त्यांचं सुटलेलं नाही. त्याचप्रमाणे जे रोगी आहेत ते रोगापासून मुक्तता पाहिजे त्यांना. त्याचप्रमाणे जे परमेश्वरासाठी आज भटकत आहेत त्यांना खऱ्या अर्थाने मोक्ष पाहिजे आहे, परमेश्वर पाहिजे आहे. ते दारादार फिरत आहेत, या साधूकडे जा, या संताकडे जा, या मांत्रिकाकडे जा, त्या तांत्रिकाकडे जा, ते परमेश्वर प्राप्तीसाठी भटकत आहेत. तर अशा सर्वांसाठी आपण आपल्या स्वतःच्या अनुभवातून आणि परमेश्वराच्या ज्ञानानुसार आपण त्यांना काय संदेश द्याल?
मी त्यांना संदेश म्हणजे विनंती करू शकतो की ह्या मानव समाजात आपल्याला माणसाच्या जन्माला आलो आहे आपण, तर माणसाचा जन्म कशासाठी हे कळलं तर खूपच चांगलं आहे. आणि ते करण्यासाठी परमेश्वराचं सद्गुरू रामपाल महाराजांनी जे ज्ञानगंगा पुस्तक एक लिहिलेलं आहे आणि एक जगण्याचा मार्ग, या दोन पुस्तकातले कुठलंही पुस्तक वाचून पाहावं आणि ते वाचल्यानंतर आपल्याला आपल्याला कळतं की आपण काय केलं पाहिजे, आपण काय करतो आहे आणि काय केलं पाहिजे हे निश्चित करणार. फक्त आणि फक्त हे संत रामपाल महाराजांचं हे दोनमधले एक पुस्तक कुठलंही घेऊन वाचावं एवढीच मी नम्रतेची विनंती करतो. आणि ते वाचल्यानंतर त्यांना दुसरे काही म्हणजे वेगळी गाईडलाईन करायची काही गरज नाही पडणार असं मला वाटतं.
सर, जसं तुम्ही सांगतात की आज समाजाने संत रामपालजी महाराजांनी प्रकाशित केलेले जे त्यांनी स्वतःच्या हाताने लिहिलेले पुस्तकं आहेत, जसे की ज्ञानगंगा आणि जगण्याचा मार्ग, हे एकदा तरी आयुष्यामध्ये वाचलं पाहिजे आणि त्यातनं जे ज्ञान संत रामपालजी महाराज आज देत आहेत जनतेला, ते ज्ञानाचा प्याला त्यांनी पिला पाहिजे आणि त्यातनं ज्ञान अर्जन करून संत रामपालजी महाराजांच्या मार्गात त्यांनी यायला हवे. तर या भावनेने एखाद्याला वाटलं की आपणसुद्धा आपल्या दुःखासाठी, आपल्या कष्टासाठी आणि मोक्षासाठी संत रामपालजी महाराजांच्या द्वारे जायला काही हरकत नाही, तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांचा मार्ग कसा स्वीकारू शकेल?
संत रामपालजी महाराजांचा मार्ग स्वीकारण्यासाठी खूप सोपे उपाय आहेत आणि म्हणजे ते म्हणजे टीव्हीवरती विविध चॅनलवरती संत रामपालजी महाराजांचे प्रवचन येतात, सत्संग येतात आणि त्या सत्संगाच्या खाली एक पट्टी चालते, त्यावरती मोबाईल नंबर येतात. त्या मोबाईल नंबरवरती तुम्ही कॉल केल्यानंतर तुम्हाला आपल्या जिल्ह्यातील नजदीक नामदान केंद्र तुम्हाला त्याचा फोन नंबर मिळेल आणि त्या नजदीकच्या नामदान केंद्रावरती तुम्ही कॉन्टॅक्ट केल्यानंतर तुम्हाला सर्व काही गाईडलाईन देतील की कशा पद्धतीने भक्ती घ्यायची, काय करायचं, कुठे यायचं, कसं यायचं ते.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आज संत रामपालजी महाराजांच्या दयेने महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये संत रामपालजी महाराजांचे नामदान केंद्राची उभारणी झालेली आहे. महाराष्ट्रात नव्हे तर जगामध्ये बऱ्याच ठिकाणी संत रामपालजी महाराजांचे नामदान केंद्र आज सुरू आहेत आणि त्या ठिकाणी जाऊन श्रद्धाळू संत रामपालजी महाराजांच्या मार्गात येऊ शकतो. मला हे विचारायचं आहे की त्या ठिकाणी जाऊन त्याला किती पैसे त्या नामदान केंद्रावर द्यावे लागतील जेणेकरून त्याला संत रामपालजी महाराजांचा मार्ग आणि गुरुमंत्र मिळेल?
त्या ठिकाणी त्याला कुठलेही पैसा, कुठलाही रक्कम काही द्यायला लागत नाही. तुम्हाला तिथं नामदीक्षा अगदी मुफ्त आणि मुफ्त दिली जाणार. तुमच्याकडून कुठलाही पैसा किंवा कुठलीही रक्कम किंवा कुठलीही बिदागिरी काय असं काही घेतलं जाणार नाही. तर उलट तुम्हाला त्याच्या बदल्यात नामदीक्षा घेतल्यानंतर एक जप करण्याची एक माला, नित्यपाठाचं छोटं पुस्तक, चरणामृत ह्या तुम्हाला मुफ्त दिल्या जातील. तुमच्याकडून काही घेतलं जात नाही. फक्त इथंपर्यंत पोचणं तुमचं कर्तव्य आहे.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.